आज पहिला श्रावणी सोमवार आहे. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ मंदिरात भाविकांनी पहाटेपासूनच शिवदर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. मंदिरावर यानिमित्त विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र भीमाशंकरला पहाटेची महाआरती करत मुख्य शिवलिंगावर दुग्धाभिषेक करून शंखनाद करण्यात आला. त्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. पहाटेपासून इथे भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ इथल्या घृष्णेश्वर मंदिरात भाविकांनी काल रात्रीपासून गर्दी केली होती. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हेमाडपंथी पद्धतीचा एक उत्तम नमुना आहे. मंदिर परिसरातली गर्दी लक्षात घेता पोलिसांचा चोख बंदोबस्त इथे तैनात करण्यात आला होता. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरातही पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली होती. हर हर महादेवच्या जय जयकारानं मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. मंदिरात भाविकांची येणारी गर्दी लक्षात घेऊन दर्शनासाठी मंदिर सुमारे पंधरा तास खुलं ठेवण्यात आलंय. तसंच दर्शन नीट आणि त्वरित व्हावं म्हणून व्ही I P दर्शनाचे तास मर्यादित करण्यात आले आहेत. मुखदर्शन, कळस दर्शन आणि देणगी दर्शनासाठी ऑनलाईन व्यवस्थाही करण्यात आली होती.